आज या ठिकाणी दिलीप भाऊ निमसे आणि सगळे संतवाडीकर, आळेकर काही आमचे सहकारी एक विषय घेऊन या निमित्तानं बसलेले आहेत आणि तो विषय अतिशय महत्वाचा आणि लोकांना ज्यामुळे काही त्रास होतोय तो खरं तर अधोरेखित करण्यासाठी हा विषय आहे. आणि तहसीलदार साहेब आणि बीडीओ साहेब, सन्मान्य आशाताई आणि सगळेच या ठिकाणी उपस्थित झाले. सगळ्यांचं मी त्यांनी भेट दिली बद्दल सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. पण नुसतं आम्ही बसलो आणि प्रश्न सुटत नाही अशा स्वरूपाची परिस्थिती त्या पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी झालेली आहे. आणि कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून तहसीलदार साहेब आणि बीडीओ साहेब या तालुक्यामध्ये आलेत आणि या प्रश्नाला आम्हाला त्या ठिकाणी न्याय दिली ही आमच्या आंदोलकांच्या वतीने मागणी आहे. पण हे ग्रामपंचायत आळेच्या वतीने भूमिका मांडत असताना आम्ही आळ्यामध्ये घनकचरा व्यवस्थापनाचा प्रकल्प सुरू केला आणि त्याच्यामध्ये कचऱ्याचं विघटन करून एक खत निर्मिती आणि चांगला प्रकल्प उभं करण्याचं काम आम्ही या निमित्ताने करतो. पण नागरिकांच्या मध्ये कचरा संकलन करताना आम्हाला अनेक अडचणी या निमित्ताने येतात, त्यामुळे आम्ही डस्टबिन आणि याचं वाटप आता नुकतं चालू केलेलं आहे. परंतु आळेखिंड ही जी काही वस्ती आहे ती खरं तर दाट लोकवस्तीपासून असणारा जो नगर हद्दीचा जवळचा भाग आहे त्या ठिकाणी हायवेने जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांना तिथं रात्री बारा एक वाजता त्या आरामशीर उभे करतात आणि कचरा खाली करतात. त्यामध्ये मृत कोंबड्या असतील आणि कचरा असेल असा पडतो. आणि जुन्या काळामध्ये म्हणजे गेल्या आम्ही पदावर यायच्या अगोदरपासून तर खूप काही घाण त्या ठिकाणी पडलेली होती. आम्ही ती उचलली आणि कचरा व्यवस्थापनामध्ये लोकांचा कचरा गोळा करण्यापासून आम्ही त्यामध्ये काही प्रमाणामध्ये यशस्वी झालो. पण हॉटेल व्यवसाय जे आळेफाटा भागामध्ये आहेत, वडगाव हद्दीमध्ये असतील, आमच्या आळे हद्दीमध्ये असतील, त्यांचा जो काही मटण असेल किंवा त्याचं काही जे विल्हेवाट लावण्याकरता व्यवस्था त्यांनी करायला हवी ते न करता रात्री अपरात्री तो कचरा त्या ठिकाणी जाऊन पडतो. आणि आम्ही अनेकदा त्या ठिकाणी गस्त लावली, माणसं ठेवली, त्या गाड्या पकडल्या, काही हॉटेलवाल्यांनी कचरा नेऊन टाकला, आम्ही पाहिलं, मग ते आम्ही कचरा गोळा करून हॉटेलच्या दारात खाली केला. अनेक सगळे प्रकार करून बघितले, पण लोकांमध्ये शिस्त यायला काही मागत नाही आणि आलेल्या कचरा गाडीमध्ये कचरा काही टाकला जात नाही. मग शेवटी आम्ही त्यांना आता डस्टबिन द्यायचा प्रयत्न केलेला आहे. डस्टबिनच्या दारात ठेवले तर सकाळी आम्ही तो कचरा उचलून आणू शकू. पण जे काही चिकन व्यावसायिक आहे, हॉटेल व्यावसायिक आहेत, मटनवाले व्यावसायिक आहेत, त्यांच्यामध्ये काही बदल होताना आम्हाला या निमित्ताने काही दिसत नाही. तीच काळजी दिलीप भाऊच्या मनामध्ये आहे आणि परिसरामध्ये दुर्गंधी त्या निमित्ताने पसरते. तर साहेबांना माझी विनंती आहे की याच्यामध्ये पोलीस प्रशासन असेल, इथले बीडीओ आपले साहेब आहेत, म्हणजे पंचायत विभाग आहे, वडगाव आनंदमध्ये कचरा व्यवस्थापनावर काम त्या निमित्ताने खरं तर होताना दिसत नाही. त्याच्यामुळे आम्हाला वडगाव आनंदचा जो कचरा आहे सगळा आळेफाट्याचा कॅनलवरती या ठिकाणी पडलेला दिसतो आणि त्यामुळे लोकांना एक कारण झालेलं आहे की टाकायचा कचरा कुठे पण, त्याच्यामुळे ती एक अडचण आमच्या मनामध्ये आम्हाला भेडसावत आहे. पण ग्रामपंचायत आळे म्हणून आम्हाला जे जे काही करता येईल ते जबाबदारी आमच्यावर तुम्ही अधिकची टाका. तुमच्या काही लक्षामध्ये आलं, आम्हाला काही उपाययोजना करता येत असेल तर आम्ही शंभर टक्के प्रामाणिकपणे आम्ही त्या करू. पण जो काही निमसेमाळ्याचा वरचा भाग आहे तो नैसर्गिक पाण्याचा उतार, जसं अण्णा मगाशी म्हणाले की ते कचरा टाकला की ते पाण्यामध्ये दूषित होऊन ते वस्तीकडे येते, आणि ती फार खेदाची बाब आहे. रात्री अपरात्री गस्त घालणं त्या ठिकाणी, त्या गाड्या पकडणं, हे काम आमचे सुधाकर काळे आमचे ग्रामपंचायत सदस्य त्या भागातले आहेत, दिलीप भाऊ त्यांनी खूप वेळा केलंय. आम्ही त्या गाड्या पकडल्यात, पण ती गाडी असे संगमनेरची ती परत येते का नाही, पण नवीन गाडी परत येते. आता हे काढताना करायचं काय नेमकं? तिथं कंपाऊंड जर करायचं म्हटलं, ती जागा शाही मस्जिद ट्रस्टची, आमच्या त्या सगळ्या लोकांची ती जागा आहे. त्या ठिकाणी त्यांना आपण कंपाऊंड करायला सांगायला तसं जर साहेबांनी खरं तर महसूल विभाग म्हणून जर प्रयत्न केले तर त्यांच्यावरती जबाबदारी आपण निश्चित केली तर ते आम्हाला मदत त्या निमित्तानं होईल. आणि बाकी हॉटेलवाल्यांना जो कचरा उचलायचं काम आहे ते आम्ही प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी अधिक ताकदीनं करू. मग जर पुन्हा कचरा आला वाहनांचा तर त्यावर काय करायचं, ही जबाबदारी घेण्याकरता खरं पोलिसांची आम्हाला त्या ठिकाणी मदत लागणार आहे. आणि इतकं सगळं करताना दिलीप भाऊचे जे काही प्रश्न आहेत ते तसे साहेबांनी आणखी समजून घेऊन त्यामध्ये लक्ष घालावं ही विनंती या निमित्ताने मी करतो. आणि आशाताईंना पण विनंती करतो की ताई आपण जिल्हा परिषद असेल, ग्रामविकास विभाग असेल, यांच्या माध्यमातून काय करतायत ते पण आपण त्या ठिकाणी पाहावं, ही विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.